जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठू माऊली भजन. आषाढी वारीला जाऊ चला, आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. कपाळी लावून चंदन टिळा, कपाळी लावून चंदन टिळा, घरात आलाय गोपाळ मेला. कपाळी लावून चंदन टिळा, घरात आलाय गोपाळ मेला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. तुझ्या धामाचा महिमा मोठा, तुझ्या धामाचा महिमा मोठा, आनंदाला नाही तोटा. तुझ्या नामाचा महिमा मोठा, आनंदाला नाही तोटा. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हान चरणी आलो तुला.
तुका म्हणे पंढरीला जावे, तुका म्हणे पंढरीला जावे, तुका म्हणे पंढरीला जावे, विठ्ठल रुक्माई दर्शन घ्यावे. तुका म्हणे पंढरीला जावे, विठ्ठल रुक्माई दर्शन घ्यावे. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हार चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हार चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रुक्माई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हार चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्या हो मल्हार चरणी आलो तुला.